सांगली, सातारा, सोलापूर, पुणे ह्या पट्ट्यामध्ये, इकडे धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा.
हो. हो. हां. हां हां. बरं सर, जे हं.
आणि विदर्भात हां
जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होतं तर मग त्याची दिशा बदललेली आहे का?
हो, ते मी म्हणलं ना, थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडं पाऊस.
हो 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 बरोबर आहे.
मी काय म्हणलं, थंडी थंडीमुळे येत नाही आपल्या इकडं थंडी.
हो हो बरोबर आहे सर. तर मग आता हे कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार?
हे आता ते तेवीस, चोवीस, पंचवीस सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, अहिल्यानगर, इकडं संगमनेर, पुणे,
हां. हां. हं.
इकडं धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा
हं.
आणि बीड जिल्हा कुठंतरी समजा ह्या सगळीकडे नाही पडणार, फक्त पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस आहे हे.
हो का? समजा हां हां समजा तुरळक भागात नाही.
हां, पश्चिम महाराष्ट्रात.
हां हां हां. आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच डिसेंबरपर्यंत जो पाऊस येणार होता तर त्याचा ट्रॅप काय राहणार सर आता मग?
ते फक्त ते पण इकडं जास्त थंडीमुळे इकडे उत्तरेकडून थंड असल्यामुळे इकडं नाही येणार.
हो का? समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं काम नाही. समजा जे वातावरण
हां, मी म्हणलं एवढं काही घाबरायचं काम नाही असं.
हो हो समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे.
हां, ते फक्त काय म्हणा आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार. त्या चार राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे जिल्हे आहेत मग तिथं थोडा असर होणार.
हो का? समजा त्या भागातनीच असर होणार. महाराष्ट्रातनी तुम्ही जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते बी भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता आहे.
हो, आणि उर्वरित राज्यात ढगाळ वातावरण राहणार. आज बघा ना, वाटूळ सुटली, वावटूळ
हो का? हो हो बरोबर आहे सर.
वावटूळ येतील, वावटूळ वावटूळ आले की लगेच तीन दिवसांनी आभाळ निघते.
हो का? हां हां हां. बरं सर, यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार सव्वीसचा अंदाज दिला, परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवनवीन येत राहतात, तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही आता?
दोन हजार सव्वीसला सरासरी इतकाच पाऊस पडणार, पिकाला झोपेल इतकाच.
हो का?
म्हणजे यंदा कसा दुप्पट झाला तितका नाही पडणार.
हो, समजा यावरती आपल्या यावर्षी आपल्याला अतिवृष्टी आणि ढगफुटीचे दृश्यसुद्धा पाहायला मिळाल चांगल्या पद्धतीने.
हां, तसं नाही, इतका नाही पडणार यंदा सारखा.
हो का? यंदासारखा समजा पाऊस राहणार नाही,
नाही, पंचवीस सारखा नाही.
मात्र सरासरी पाऊस राहणार, म्हणजे कमी नाही आणि जास्त नाही.
हो, पिकं चांगली येणार, फक्त पिकं चांगली येणार.
हो का?
तुम्हाला एक उदाहरण सांगतो ना, तुम्ही बघा चिंचाचं झाड आहे का कुठं तुमच्याजवळ?
हो. हो आहे ना.
चिंचाला चिंचा खूप लागल्या असेल यंदा.
हो बरोबर आहे.
आता या चिंचा लाग चिंचा लागल्या ना की समजायची यावर्षी आता पीक चांगले येणार सगळीच.
हो. हो हो हो. समजा चिंचाले चांगल्या चिंचा लागल्या तर यावर्षी पिकं चांगली येणार.
हो,
हां. आणि सर धरणाविषयी जर आपण पाहायला गेलो तर जायकवाडी आणि तुम्ही बऱ्याचशा धरणाविषयी माहितीसुद्धा दिली होती आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा भरले सुद्धा होते.
या दोन हजार सव्वीसला पण पन्नास टक्के म्हणजे काही धरणं भरतील ना, आणि काही म्हणजे संपूर्ण सगळे नाही भरायचे, पण काही भरतील.
हो का? हां हां.
समजा काही धरणं सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के किंवा काही पन्नास टक्के असे सुद्धा भरणार.
हो हो ते तसेच येणार. हो, काही शंभर पण होणार, जिथं नाही कॅचमेंट एरिया जास्त आहे तिथले शंभर होतील, पण यंदा सारखं नाही.
आणि छोटे जे धरणं आहे ते शंभर. हां.
सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे ह्या पट्ट्यामध्ये, इकडे धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा
हो. हो. हां. हां हां. बरं सर, जे हं.
आणि विदर्भात. हां
जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होतं तर मग त्याची दिशा बदललेली आहे का?
हो, ते मी म्हणलं ना थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडं पाऊस.
हो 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 बरोबर आहे.
मी काय म्हणलं, थंडी थंडीमुळे येत नाही आपल्या इकडं थंडी.
हो हो बरोबर आहे सर. तर मग आता हे कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार?
हे आता ते तेवीस चोवीस पंचवीस सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, अहिल्यानगर, इकडं संगमनेर, पुणे,
हां. हां. हं.
इकडं धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा
हं.
आणि बीड जिल्हा कुठंतरी समजा ह्या सगळीकडे नाही पडणार, फक्त पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस आहे हे.
हो का? समजा हां हां समजा तुरळक भागात नाही.
हां, पश्चिम महाराष्ट्रात
हां हां हां. आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच डिसेंबरपर्यंत जो पाऊस येणार होता तर त्याचा ट्रॅप काय राहणार सर आता मग?
ते फक्त ते पण इकडं जास्त थंडीमुळे इकडे उत्तरेकडून थंड असल्यामुळे इकडं नाही येणार.
हो का? समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं काम नाही. समजा जे वातावरण
हां, मी म्हणलं एवढं काही घाबरायचं काम नाही असं.
हो हो समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे.
हां, ते फक्त काय म्हणा आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार. त्या चार राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे जिल्हे आहेत मग तिथं थोडा असर होणार.
हो का? समजा त्या भागातनीच असर होणार. महाराष्ट्रातनी तुम्ही जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते बी भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता आहे.
हो, आणि उर्वरित राज्यात ढगाळ वातावरण राहणार. आज बघा ना वाटूळ सुटली, वावटूळ
हो का? हो हो बरोबर आहे सर.
वावटूळ येतील, वावटूळ वावटूळ आले की लगेच तीन दिवसांनी आभाळ निघते.
हो का? हां हां हां. बरं सर, यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दोन हजार सव्वीसचा अंदाज दिला, परंतु बरेचसे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवनवीन येत राहतात, तर त्यांच्यासाठी काय सल्ला देणार सर तुम्ही आता?
दोन हजार सव्वीसला सरासरी इतकाच पाऊस पडणार, पिकाला झोपेल इतकाच.
हो का?
म्हणजे यंदा कसा दुप्पट झाला तितका नाही पडणार.
हो, समजा यावरती आपल्या यावर्षी आपल्याला अतिवृष्टी आणि ढगफुटीचे दृश्यसुद्धा पाहायला मिळालं चांगल्या पद्धतीने.
हां, तसं नाही, इतका नाही पडणार यंदा सारखा.
हो का? यंदासारखा समजा पाऊस राहणार नाही,
नाही, पंचवीस सारखा नाही.
मात्र सरासरी पाऊस राहणार, म्हणजे कमी नाही आणि जास्त नाही.
हो, पिकं चांगली येणार, फक्त पिकं चांगली येणार.
हो का?
तुम्हाला एक उदाहरण सांगतो ना, तुम्ही बघा चिंचाचं झाड आहे का कुठं तुमच्याजवळ?
हो. हो आहे ना.
चिंचाला चिंचा खूप लागल्या असेल यंदा.
हो बरोबर आहे.
आता या चिंचा लाग चिंचा लागल्या ना की समजायचं यावर्षी आता पीक चांगले येणार सगळीच.
हो. हो हो हो.
समजा चिंचाले चांगल्या चिंचा लागल्या तर यावर्षी पिकं चांगले येणार.
हो.
हां. आणि सर धरणाविषयी जर आपण पाहायला गेलो तर जायकवाडी आणि तुम्ही बऱ्याचशा धरणाविषयी माहितीसुद्धा दिली होती आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा भरले सुद्धा होते.
या दोन हजार सव्वीसला पण पन्नास टक्के म्हणजे काही धरणं भरतील ना, आणि काही म्हणजे संपूर्ण सगळे नाही भरायचे, पण काही भरतील.
हो का? हां हां. समजा काही धरणं सत्तर टक्के किंवा ऐंशी टक्के किंवा काही पन्नास टक्के असे सुद्धा भरणार.
हो हो, ते तसेच येणार. हो, काही शंभर पण होणार, जिथं कॅचमेंट एरिया जास्त आहे तिथले शंभर होतील.
आणि छोटे जे धरणं आहे ते शंभर. हां.
पण सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे ह्या पट्ट्यामध्ये, इकडे धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा
हो. हो. हां. हां हां. बरं सर, जे हं.
आणि विदर्भात. हां
जे महाराष्ट्रावरती चक्रीवादळ येणार होतं तर मग त्याची दिशा बदललेली आहे का?
हो, ते मी म्हणलं ना थंडीमुळे येतच नाही आपल्या इकडं पाऊस.
हो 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 बरोबर आहे.
मी काय म्हणलं, थंडी थंडीमुळे येत नाही आपल्या इकडं थंडी.
हो हो बरोबर आहे. तर मग आता हे कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार?
हे आता ते तेवीस चोवीस पंचवीस सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, अहिल्यानगर, इकडं संगमनेर, पुणे,
हां. हां. हं.
इकडं धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा
हं.
आणि बीड जिल्हा कुठंतरी समजा ह्या सगळीकडे नाही पडणार, फक्त पश्चिम महाराष्ट्रातच पाऊस आहे हे.
हो का? समजा हां हां. समजा तुरळक भागात नाही.
हां, पश्चिम महाराष्ट्रात.
हां हां हां. आणि सर जे आपलं एक तारखेपासून तर पाच डिसेंबरपर्यंत जो पाऊस येणार होता तर त्याचा ट्रॅप काय राहणार सर आता मग?
ते फक्त ते पण इकडं जास्त थंडीमुळे इकडे उत्तरेकडून थंड असल्यामुळे इकडं नाही येणार.
हो का? समजा मग आता शेतकऱ्यांना काही एवढं घाबरण्याचं काम नाही. समजा जे वातावरण स
हां, मी म्हणलं एवढं काही घाबरायचं काम नाही असं.
हो हो. समजा जे वातावरण सक्रिय झालं होतं ते आता निष्क्रिय झालेलं आहे.
हां, ते फक्त काय म्हणा आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक त्या चार राज्यातच पडणार. त्या चार राज्याच्या बाजूला जे आपलं महाराष्ट्राचे जिल्हे आहेत मग तिथं थोडा असर होणार.
हो का? समजा त्या भागातनीच असर होणार. महाराष्ट्रातनी तुम्ही जे जिल्हे सांगितलं फक्त तेवढ्या जिल्ह्यांना ते बी भाग बदलत पाऊस राहण्याची शक्यता आहे.
हो, आणि उर्वरित राज्यात ढगाळ वातावरण राहणार. आज बघा ना वाटूळ सुटते, वावटूळ
हो का? हो हो बरोबर आहे सर.
वावटूळ येतील, वावटूळ वावटूळ आले की लगेच तीन दिवसांनी आभाळ निघते.
हो का? हां हां हां.